आज आमच्या उमरी तालुक्यातील भायेगाव येथील रहिवासी जिल्हाधिकारी महोदयांना स्वतःच्या दलित वस्तीत रस्ता झाला नाही आणि जो केर कचरा रस्त्यावर आहे तो गावातले काही लोक हेतुपुरस्पर हा रस्ता अडवत आहेत हे सांगण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. शासनाचा 5 कोटी रुपयाचा निधी भायेगाव गाव वस्तीमध्ये आहे. या तालुक्यामध्ये, उमरी तालुक्यामध्ये जवळपास 13 गावं ही नदीच्या काठावर आहेत. ती गावं पुनर्वसित आहेत. शासनानं प्रत्येक गावामध्ये 5 ते 10 कोटीची कामं पुनर्वसित योजनेअंतर्गत केली, पण ती सर्वच कामं बोगस आहेत. कुठल्या गावात रस्ता बरोबर नाही तर नाली नाही. आज यांच्या वस्तीमधल्या नाल्या अशा उघड्या आहेत. मी साहेबांना स्वतः जिल्हाधिकाऱ्यांना ते दाखवले की अक्षरशः रॉड उभं करून ठेवले गदाड्याची. एखादा लहान मुलगा शाळेचा जर पडला त्याच्या पोटामध्ये गदाडी घुसेल, एखाद्याचा काय अजून होईल. त्या ठिकाणी ती गाव आधी सेन्सिटिव्ह आहे, कारण आपण 1-1.5 महिन्याखाली पाहिले असेल माझ्या बाजूला असणारे यांची दोन मुलं आणि सून ते अक्षरशः नदीमध्ये हे धुणं धुण्याला गेले, तिघही वारले. आपण ती मागे जी बातमी पाहिली ती ह्याच गावची होती. मी जिल्हाधिकाऱ्याच्या लक्षात तेही आणून दिलं की अशा गोष्टी ह्या नैसर्गिक आपत्तीमधल्या आहेत. अशा लोकांना तात्काळ मदत होणं ती काळाची गरज आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी तत्वतः ते मान्य केले की मनोकर आपण ते प्रस्ताव द्या किंवा माझ्याकडे पत्र टाका, मी संबंधित ही शासनाकडे मदत निश्चित देतो. पण मला हे शासनालाही सांगायचं आहे की आपण एवढा मोठा सरकारचा निधी ग्राम लेवलला आमच्या गावाच्या विकासासाठी देत असताना ठेकेदारासारखे दलालाची अवलाद त्या आमच्या गावामध्ये बसून आपण एकसंघपणे सगळीकडे भ्रष्टाचार करत आहात. ह्या दलाल असणाऱ्या अधिकाऱ्यावर, ह्या दलाल असणाऱ्या ठेकेदारावर कुठलंच प्रशासनाचा वचक नाही. मी त्या तालुक्याला माझे काँग्रेसचा जिल्हा तालुका अध्यक्ष आहे, माझी पत्नी त्या ठिकाणी सभापती होती, ह्याच लोकांनी मला सभापती केलं. पण आमच्या काळातलं काम हे पारदर्शक असायचं, त्या गावामध्ये वचक असायची. आज गावामध्ये ग्रामपंचायतीच्या लेवलला एक अधिकारी भेटत नाही, तालुक्याच्या लेवलला BDO भेटत नाही, गावामध्ये तलाठी आणि ग्रामसेवक जात नाही. ह्या लोकांनी तक्रार करायच्या कोणाकडे? आज एवढा मोठा दुष्काळ पडतो आहे. आज महाराष्ट्रासाठी नांदेड जिल्ह्यामध्ये आपण आज या मे महिन्याचं वातावरण या ठिकाणी आहे. मी जिल्हाधिकाऱ्याच्या निदर्शनास आणून दिलंय की साहेब, दुष्काळ सदृश्य परिस्थिती आज आहे. आज जिल्हा दुष्काळाच्या खाईमध्ये आहे. आमच्या शेतकऱ्याकडे आज एक रुपया नाही. अशा टाईपला शासनाने तात्काळ त्या ठिकाणी मदत देण्याचं धोरण आखलं पाहिजे. ह्या अनुषंगाने चर्चा झाली. आज रब्बी पीक विमा वाटप चालू होणार आहे. 119 कोटी आताही जिल्हाधिकारी सांगितले मला, 119 कोटी रुपयाचा अपडेट चालू आहे. एक 2 ते 4 दिवसामध्ये संबंधित खात्यावर पैसे किंवा 21 ते 30 तारखेमध्ये पैसे पडणार आहेत. पण कधी? विमा काढून आज 1.5 वर्ष झाला. आमचा पीक विमाचा काय असतं काम? एखादा विमा भरल्यानंतर 72 तासामध्ये कंपनीकडे तक्रार करायची आणि तक्रार केल्यानंतर 8व्या दिवशी आमच्या खात्यावर पैसे यायचे. पण 1.5-1.5 वर्षाच एखादी कंपनी आमच्या शेतकऱ्याला फसवत असेल तर या सगळ्या सर्वस्व चुकीचं आहे. आज शासन विमा काढण्याचं धोरण आखताय. आज विम्यामधल्या 4 ट्रिगर शासनाने काढून टाकून दिल्यात. म्हणजे आता विमा तुम्हाला कुठं मिळणार नाही.
तुमच्याकडे कमी पाऊस झाला तर विमा मिळणार नाही. तुम्हाला 25% जिल्हाधिकारी जो आदेश अधिकार होता 25% विमा देण्याचा, तो जिल्हाधिकाऱ्याचा आदेश शासनाने काढून घेतलेला आहे. आज एखादं पाणी पडल्यानंतर पूर आला, अतिवृष्टीमुळे माझ्या शेतकऱ्याने त्या ठिकाणी तक्रार केली तर त्याचा सुद्धा तुम्हाला आता विमा मिळणार नाही. एखाद्या आमच्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये पीक कापून ठेवलं आणि नदीच्या पाण्यामुळे ते वाहून गेलं तर त्याची तक्रार केली तर जो पैसा मिळायचा ते सुद्धा यावर्षी मिळणार नाही. फक्त पीक कापणी प्रयोग जो जाचक आहे तो कापणी प्रयोग असा आहे की त्या पीक कापणी प्रयोगाच्या अटी मागल्या 6 वर्षाचं उत्पन्न त्या ठिकाणी पाहिलं जातं आणि त्याच्या आधारे मग पीक विमा लागू जातो. मी शासनाच्या निदर्शनास अनेकदा आणलंय की तुमची कंपनी बोगस आहे, आम्हाला पीक विमा कंपनी नको. तुम्ही जर शासनाचा हिस्सा पीक विमा कंपनीकडे देत आहात तो सरळ थेटपणे माझ्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये एप्रिल आणि सप्टेंबर महिन्यात जर दिला आणि 50,000 प्रति हेक्टर जर शेतकऱ्याला दिले तर त्यामुळे महाराष्ट्रात शेतकऱ्याची आत्महत्या रोखतील हे मी म्हणत नाही. महाराष्ट्राचे आपल्या औरंगाबादचे महसूल आयुक्त जे केंद्रेकर साहेबांनी तसा अहवाल त्यांना समिती नेमली होती महाराष्ट्राच्या शेतकऱ्याच्या आत्महत्या रोखण्यासाठी काय केलं पाहिजे, कारण मराठवाड्यामध्ये आमच्या महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक आत्महत्या शेतकऱ्यांच्या मराठवाड्यामध्ये होतात. तर त्या केंद्रेकर समितीनं त्या ठिकाणी शासनाला अहवाल पाठवलेला आहे की जर शेतकऱ्याच्या खरंच आत्महत्या रोखवायच्या असतील तर आमच्या शेतकऱ्याला दुसरं अनुदान नको, तुमची लाडली बहीण लागत नाही आम्हाला, तुमचे 2000 नमो योजना लागत नाही. माझ्या पेरणीच्या पूर्वी एप्रिल महिन्यामध्ये प्रति हेक्टरी 50,000 रुपये आणि पुन्हा सप्टेंबर महिन्यामध्ये रब्बी पेरणीपूर्वी तर पुन्हा 50,000 प्रति हेक्टरी माझ्या शेतकऱ्याच्या खात्यात आले तर शेतकऱ्याला शेतीतली भीती राहणार नाही, शेतीला वेळेवर पतपुरवठा मिळेल, शेतामध्ये उत्पन्न वाढेल, पर्यायाने शासनाचा महसूल वाढेल आणि त्या अनुषंगानं मग महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबतील असे आमचं निवेदन आहे. मी गेल्या वर्षी आंदोलन केलं, उपोषण केलं. आज नांदेड जिल्ह्यामध्ये मी काल अभिजित राऊत साहेबांचे काल आभार मानले. त्या माणसामुळे 825 कोटी रुपये आम्हाला अतिवृष्टीचे पैसे मिळाले. आज जवळपास 500 कोटी रुपये ह्या विम्याचं वाटप चालू आहे. 500 कोटी म्हणजे फार जास्त नाही. आम्ही कंपनीकडे 700 कोटी भरलेले आहेत. हप्ता म्हणून कंपनी 700 कोटी देते आणि 425 कोटी वाटप करते आहे. हे सर्वस्व चुकीचं आहे. कुठंतरी वरी गोड बंगाल चालू आहे, पण आमच्या शेतकऱ्याला सांगणारी माणसं नाहीत, ग्राम पातळीवर ह्या गोष्टी जात नाहीत आणि त्यामुळे भ्रष्टाचार जे पूर्ण वाढलेले आहेत, कंपनी भ्रष्टाचारामध्ये गुंतलेली आहे, त्याच्यावर कोणाचा अंकुश नाही, राज्य शासन काही करत नाही आणि म्हणून शेतकऱ्याला रस्त्यावर यावं लागेल आणि आमच्या शेतकऱ्याच्या हक्काच्या मागण्यासाठी निश्चित आम्ही यापुढे लढणारच आहोत. आज भायेगाव असेल, साध्या गावातल्या रस्त्यासाठी कलेक्टरकडे यावं लागत आहे. कुठे गेले तहसीलदार? 15 दिवस झाले तहसीलदार निवेदन. मी आता बोललो तर उद्या तहसीलदार त्या ठिकाणी भेट देणार आहेत. त्या ठिकाणचे अधिकारी त्या ठिकाणी जात नाहीत. सर्वसामान्य माणसं आज 1000 रुपयाचे कामं बुडून आज 100 माणूस नांदेडला येत आहे. आज कोणाची ताकद येण्यासाठी? गाड्या घोड्या, डिझेल खर्च, स्वतःचं काम करा, स्वतःचे पैसे घाला, हे सर्वस्व चुकीचं आहे. प्रशासनाने ह्या गोष्टी गांभीर्याने घेतल्या पाहिजेत. आज उमरीच तालुका नाही, हे जे माझं प्रशासनाला सांगणं आहे की जिल्ह्यामध्ये अशी परिस्थिती आहे, प्रत्येक गावामध्ये हा गाव तंटे आहेत. आम्ही गावातले तंटे गावात सोडवण्यासाठी निश्चित प्रयत्न करू, पण ज्या गोष्टी गावातल्या लोकांनी होत नाही त्या ठिकाणी प्रशासनाने पुढाकार घेतला पाहिजे. गाव पातळीवरचे रस्ते केले पाहिजेत, पांधन रस्ते खुले केले पाहिजेत. त्या गावातल्या सर्व समस्या मग पाण्याच्या असतील, लाईटच्या असतील, आरोग्याच्या असतील, त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणं ही काळाची गरज आहे. त्या अनुषंगाने आम्ही सर्व या ठिकाणी उपस्थित राहिलो आणि जिल्हाधिकाऱ्यांनी निवेदन दिलं.
मला आपल्या वतीनं शासनाला सांगायचं आहे, आमच्या मागण्या रास्त आहेत. लोकांनी फार काही जास्त मागितलं नाही. गावातला हक्काचा रस्ता, दलित वस्तीतला रस्ता जो अनेक वर्षापासूनचा पीडित आहे तो झाला पाहिजे. त्या बोगस कामाची चौकशी झाली पाहिजे. आणि याच नाही, जिल्ह्यामधल्या सर्व ज्या पूरपीडित गाव आहेत त्या गावातल्या रस्त्याची चौकशी करून संबंधित ठेकेदाराला काळ्या यादीत टाकणं आणि त्या जे जे अधिकारी त्यांना सोबत राहिले त्यांच्यावर गुन्हे दाखल करणं ही काळाची गरज आहे. धन्यवाद.